परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण उकळी सुकळी गावात आलो, राजू बोरे यांच्या शेतात. त्यांना झाडावर एक साप दिसला आहे. करूयात आपण रेस्क्यू, बघूयात कुठला साप आहे तर. कुठे हो? दिसली तुला?
इकडे.
आता धामणीसाठी फोन केला तुम्ही, राहू द्यायला पाहिजे धामण शेतात.
नाही हो बाबा.
अहो, सगळ्यात चांगला आणि गरीब साप आहे तो.
सांगितलं सांगितलं, ते बाईने सांगितलं बरं मला.
नाही, आम्हाला मारायचं नव्हतं तो.
मारायचं नाही, आम्हाला मारायचं नव्हतं.
मारायचं नाही, पण शेतात असे साप पाहिजेत. सगळ्यात जास्त उंदीर खाणारा साप आहे तो. उंदीर तुमचीच मदत करते आणि हा साप असला दुसरा साप येत नाही. खालून धक्का लावून डायरेक्ट लाव. घे, येत असेल ते घे. दे धक्का, दे न धक्का दे डायरेक्ट. खाली पडली तरी चालते. नाही नाही, कातीवर नाही येत. कुठे पडली? नाही पडली नाही.
इकडे व्हिडिओ तर ना खाऊ दे ना, काय करत नाही.
द्या धक्का द्या, तू तिकडून थांब. तिला धक्का लाव. मारू बिरू नका, काढा फेकून द्या.
काय काय टाकून द्या खाली.
तिकडे गेली, तिकडे गेली पलीकडे. येऊ द्या, येऊ द्या, लावा धक्का. लावा धक्का लावा.
अरे धर, अरे धर, अरे धर, अरे धरली का? अरे बापरे, ये तिकडच धरा ती.
तिकडे काय पळाली जोरात ती.
जोरातच पळती ती.
<laughs>
कातीवर नाही.
नाही का? नाही नाही. कुठे मारली उडी? का?
भीतीपोटी घाबरून होते.
असं का?
आहे बिनविषारी.
हे जरा रातच्या दिसल्यावर तर.
रात्री सहसा दिसतच नाही असा.
नाही का?
नाही. आता हा सकाळचं कोवळून खायला बाहेर पडलाय.
असं का?
आणि तुम्ही पाहिला त्या झाडावर.
हो.
पिंटू भाऊ, हो, ते झाडावर होता सैतुलाच्या, तर ते पाहिला, तर ते आता पकडला. आता नेमका तुम्हाला व्हिडिओ पाठवतो नंतर. हो, पकडला पकडला. तू म्हणते यायला. हो हो.
पण गरीब, सगळ्यात गरीब गरीब साप आहे.
सगळ्यात गरीब साप, माणसाला पाहिलं की लगेच पळून जाणार. हा.
गरीब माणसं लहान लेकरं बी
मास
पोटाला पिवळा,
बाहेर घेऊन जाते.
मास पळाली.
लगेच पळून जाते. माणूस पाहिलं की लगेच पळून जाणार.
काढ. तुम्ही गेले ना तिथून मला भेट तिथून आता.
तुम्ही डबा काय आम्ही थरी घालाय.
घ्या फोटो बिटो काढून घ्या दिसत ना. त्याला मला पाहुणी तशी उंदरा काही.
फोटो पण काढून घे सगळे.
तिकडे मास्तर.
कसं काय काय
काय नाव सांगितलं
काही भेदरते पाणी कमत.
राजेंद्र बोरे, पोस्ट मास्टर उकळी. कोणाला फोटो काढायचा तर घ्या आता.
राजेंद्र बोरे यांच्या शेतामध्ये हा धामण जातीचा बिनविषारी साप रेस्क्यू केला आपण. झाडावरती सकाळचं कोवळं ऊन खात होता, पण त्यांना भीती वाटते सापाची, त्यामुळे हे म्हणतात हा बिनविषारी साप इथं पण सोडू नका, शेतात तुमचा हा साप असेल तर राहू द्या, कारण की सर्वात जास्त उंदीर खाणारा आणि बिनविषारी साप, माणसाची चावल लागली की लगेच लपून जाणार किंवा पळून जाणार.
काडी द्या टाकून.
हॅलो,
शेतकऱ्यांचा खरा मित्र मानला जातो या सापाला, कारण की सर्वात जास्त उंदर खाऊन आपली मदत करतो.
अहो वाघाचा पाय पकडता येतो म्हणतो घरी. मास त्याच्यावर
कसं लावून फोटो काढते.
राजमा सांगितलं म्हणलं ते मास पकडायला तिथे गेले 2 मिनिटं आले. मग धामण राजमास त्याच्यावर म्हणून धरला ते काय ते पोर येत ना.
धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल.
स्टॉप कर आणि एक फोटो घेऊ.
हा.
तर
दादा, शेत जाते ना.
वावरात ये रे, थांब, याला घरी आली देतो.
बजावती चालते. तर मित्रांनो, केलाय सुरक्षित रेस्क्यू, घेऊन जाऊया आता या सापाला.
हो, येऊ दे मग घरी, मी वावरात आहे, सरपनी गेले वावरात आहे.
भीतीपोटी इथे ठेवायचा नाही म्हणतात. तर बघू शकता, हा एक बिनविषारी साप आहे, धामण, इंग्लिशमध्ये इंडियन रॅट स्नेक. सर्वात जास्त उंदीर खातो, त्यामुळे या सापाला इंडियन रॅट स्नेक नाव पडलेलं आहे.
बोकाडे खालून दे रे. येतो राजू मास्तर.
हो.
येऊ का मग?
धामण, तोंड
हो, आता जा ना साडेच
चालले का?
निमुळतं, तोंडावरती उभ्या रेषा आणि पोटाला पूर्ण पिवळा, लांबीला खूप मोठा असतो, त्यामुळे हा साप मारला जातो धामण.
होय, विशाल गाडी सोडली. विशाल गाडी सोडली.
तर या सापाचा जीव घेऊ नका, सर्वात जास्त चांगला आणि गरीब साप आहे. माणसाची चावल लागल्यावर लगेच लपून जातो किंवा पळून जातो धामण, आणि सर्वात जास्त उंदीर खातो.
पाटे गेली आणि ती झाडावर काय असं झाडावर.
घेऊयात पॅक करून आणि लवकरच या सापाला याच्या पर्यावरणात सोडून देऊयात.
तुला खाते काय?
फाटेल नाही कुठं?
का तुला नाही खात? म्हणून मध्ये इतकं परत धरायचं तुला कोणाला धरायला लागलं? हा.
मग
पायाला बसायला
थैली फाट.
हा पूर्णच फाटकी आहे,
वा वा, थैली पाहते काय थैली का?
थैली वारे वा.
पूर्णच थैली फाटकी होती.
पायाला बसायला.
आमची बॅग द्या, जाऊ द्या, ती बॅग घ्या, दप्तर घ्या, दप्तर घे,
तरी आमचे भाऊजी काय साधारण,
ए मित्रा, ती बॅग घे रे.
आमचे भाऊजी काय साधारण नाही काय?
ही थैली कशाची आहे पाणी?
घ्या दप्तर घ्या, मग दप्तरात नेतो.
आता हे म्हणतात भाऊजी, मी तर द्यायचा खरंच रातच्या दिसल्यावर माणूस चुटचुटच जात नाही, हाडं बी घुसत नाही.
उभा व्हिडिओ घे, आडवा हे घे, उभा रीलसाठी तोंडाचा.
पायपा लावायचे.